नमस्कार मंडळी, मी शंकर महाराज Shri Gayatri Jyotish मा तुमना आरसल करस. दखून आज आपण आजना राशी भविष्यमा कोणा राशी भविष्यमा काय आहे? पहिली राशी मेष राशी. परिवारमा सुख शांती राहील, आवकमा वाढ होईल, कामधंदामुळे बाहेर फिरा मोका भेटू शकस. तुमना भाग्यशाली अंक आहे 5. वृषभ राशी. आज तुमना काममा अपेक्षापेक्षा जास्त भेटीन, कामधंदामा फायदा होईल, बापदादानी जागीरना फायदा भेटीन, तुमना मेहनतना फळ तुमले भेटी. तुमना भाग्यशाली अंक आहे 5. मिथुन राशी. आज पैसासनी गुंतवणूक पेक्षा तुम्ही दूर राहा. पैसासनी गुंतवणूक कुठे करू नका. नवीन कामधंदा सुरू कराना मोका भेटीन. परिवारमा सुख शांती ना वातावरण राहील. यात्राना योग शेतस. तुमना भाग्यशाली अंक आहे 2. कर्क राशी. घरमा पाहुणा पै येतील, खुशीना माहोल राहील, मान सन्मान वाढीन, मन प्रसन्न राहील, कामधंदामा वाढ होईन, आवक वाढीन. तुमना भाग्यशाली अंक आहे 6. सिंह राशी. आज कोणले उधार देऊ नका बरं का. परिवारमा सुख शांती न वातावरण राहील, सामाजिक प्रतिष्ठा वाढीन. तुमना भाग्यशाली अंक आहे 8. कन्या राशी. दुसऱ्यासनी मदत करा, समाजमा मान सन्मान वाढीन, नवीन घर किंवा वाहनना योग राहतील. तुमना भाग्यशाली अंक आहे 6. तुला राशी. खर्च करामा ध्यान ठेवा बरं का. परिवारमा खुशालीना वातावरण राहील. कामधंदाना ठिकाणी डोकामारी करू नका. तुमना भाग्यशाली अंक आहे 5. वृश्चिक राशी. आज पैशासना बाबतमा तकलीफ पडू शकस, खरंच काही मोठं होऊ शकस. धंदामा ध्यान द्या. तुमना भाग्यशाली अंक आहे 5. धनुराशी. तुमना काम प्रत्यय सजग राहा. जुना गुंतवणूक पैसाच पाहिजे फायदा भेटी. जुना अटकेल कामे पुरा होतील. तुमले यात्रामा लाभ होईल. तुमना भाग्यशाली अंक आहे 5. मकर राशी. कामधंदा बाबतून बाहेर फिरायला योग होऊ शकतस. जुना गुंताडेल भांडवल पासून फायदा होईल. तुमना भाग्यशाली अंक आहे 5.
कुंभ राशी, कामधंदामा फायदा होईल, आत्मविश्वास वाढीन, मान सन्मान वाढीन. तुमना भाग्यशाली अंक आहे 8. आणि मीन राशी, चांगलं काम ना चांगला नतीजा येतस, तसंच चांगलं काम ना चांगला परिणाम तुमले भेटतील. शिक्षणना काममा तुम्ही व्यस्त राहशात. यात्रामुळे तुमले फायदा होऊ शकस. तुमना भाग्यशाली अंक आहे 4. चला मंडळी, मग आखो कालदीन भेटूत नवा राशी भविष्य संगे. राम राम.